विद्याताई पाटील यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर जिद्दीनं MPSC परीक्षेत राज्यात 7वा क्रमांक मिळवून Pachora तालुक्याचा लौकिक वाढवला असल्याचं प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी केलंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन करणाऱ्या विद्या पाटील यांच्या यशाबाबत भावना व्यक्त करताना त्या बोलत होत्या. मूळच्या Pachora तालुक्यातील रहिवासी असणाऱ्या विद्या पाटील यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत मोठं यश संपादन केलंय. त्यांनी अलीकडे जाहीर झालेल्या राज्यसेवा परीक्षेत राज्यातून 7व्या क्रमांकानं उत्तीर्ण होण्याची कामगिरी बजावली आहे. अलीकडेच गेल्या वर्षी त्या विक्रीकर निरीक्षक म्हणून रुजू झाल्या होत्या. यानंतर आता क्लास 1 अधिकारी बनणार आहेत. विद्या पाटील यांच्या या यशाचं वैशाली सूर्यवंशी यांनी मोठं कौतुक केलंय. आज महिला विविध क्षेत्रामध्ये अग्रेसर असताना विद्याताईंनी ग्रामीण भागात शिक्षण घेऊन देखील राज्य पातळीवरील प्रतिष्ठेच्या विषयात मिळवलेलं यश हे अतिशय कौतुकास्पद असल्याचं त्यांनी आवर्जून नमूद करत त्यांच्या आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.